जालन्यात वारकऱ्यांच्या काळी पिवळी टॅक्सीला विहिरीत कोसळून भीषण अपघात. अपघातात 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू. राजूर रोडवरील तुपेवाडी फाट्याजवळील घटना. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांची घटनास्थळी तातडीने भेट. मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून अपघाताची घेतली माहिती. प्रवासी काळी पिवळी टॅक्सी थेट विहिरीत कोसळून भीषण अपघात झाल्याची घटना जालना जिल्ह्यातील राजूर रोडवर घडली आहे. या अपघातात 7 जणांचा मृत्यू झालाय. पंढरपूर येथून देवदर्शन करून जालन्याहून ही काळी पिवळी टॅक्सी राजूरकडे जात होती. मात्र एका दुचाकी स्वाराला वाचवताना हा अपघात झाला आणि टॅक्सी थेट विहिरीत कोसळली. यामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला असून 5 मृत हे चनेगाव येथील आहेत, तर एक तपोवन या गावातले असल्याचं कळतंय. प्रल्हाद महाजन, नंदा तायडे, प्रल्हाद बिटले, नारायण किसन निहाळ, चंद्रभागा घुगे सर्व राहणार चनेगाव, तर ताराबाई मालुसरे राहणार तपोवन अशी मयतांची नावे आहेत. घटनेची माहिती कळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन शोधकार्य सुरू केले. गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आले असून जखमींना जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आलं असून घटनास्थळावर जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत मोठ्या फौजफाट्यासह घटनास्थळावर दाखल झाले आहेत. पंढरपूरहून देवदर्शन करून गावी जात असलेल्या भाविकांवर काळाने घाला घातल्याने हळहळ व्यक्त होत असून परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ म्हणाले की अत्यंत दुर्दैवी घटना घडली असून रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीला कठडे नसल्याने त्याची चौकशी करण्यात येईल. त्याचप्रमाणे बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांनीही तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून जखमी आणि मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री निधीतून आर्थिक सहाय्यता करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले.
दुर्घटना दुर्दैवी घडलेली आहे, भीषण अपघात झालेला आहे. कशा पद्धतीची माहिती आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला आहे?
पंढरपूरहून आलेले 12 वारकरी भाविक इथं काळी पिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण 12 व्यक्ती होते. त्यापैकी 5 जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबत सुद्धा हे केले आणि मुख्यमंत्री मोदी यांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
चालक जो आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी की कशा पद्धतीने चालक?
चालक सध्या
अपघात कशामुळे घडला सर? कशामुळे झाला अपघात?
सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा, त्यानंतर त्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येईल.
सर, रोडच्या कडेलाच विहीर आहे, याची पण आपण काही चौकशी करणार आहोत?
कठडे नव्हते सर.
हां, त्याची चौकशी करूया. जी विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे करणं अपेक्षित होतं, त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू.
सर, काय सांगाल, तुमच्या मतदारसंघात होतं भीषण अपघात झाला आहे, मृतांमध्ये?
आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीतून येत असताना चनेगाव असेल, तपोवन असेल, वसंतनगर असेल, या पंचक्रोशीमधले 12 वारकरी होते ड्रायव्हरसहित. त्याच्यातले 7 लोक दुर्दैवाने जागेवर गेले, 5 लोकांवर उपचार चालू आहे. ही अगदी वाईट घटना आहे. मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी एवढी जी शोककळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे. मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून <coughs> काय मदत करता येईल, मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.